तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत की हे बघू शकता, हे काकडीचा प्लॉट आहे आणि हे काकडीचा प्लॉट तुम्हाला अर्धा एकर बघितले असेल तुम्ही, एक एकर बघितलं असेल, पण हा प्लॉट तब्बल दहा एकरात आहे. दहा एकरामध्ये काकडीचा प्लॉट म्हणजे मॅनेजमेंट थोडं साधं नसतं आमच्या इकडं तरी. आमच्या इकडं सहसा इतकं मोठं म्हणजे कुणी करत नाही. तर तुम्ही बघू शकता की संपूर्ण नियोजन कशा पद्धतीने केलं आहे. तुम्ही बघू शकता बांधणी कशा पद्धतीने केली आहे. सर्व जे आहे ते drip वर आहे, malching टाकलेली आहे आणि ह्याची लागवड जी आहे ती मे महिन्यातली लागवड आहे. आता हार्वेस्टिंगला माल आलेला आहे, हार्वेस्टिंगसुद्धा चालू आहे. दोन दिवसाआड याची हार्वेस्टिंग होत आहे. तर तुम्हाला दाखवतो माल कसा सेट झालेला आहे. बघू शकता कशा प्रकारचा क्वालिटीचा माल आहे. तर बघा, आमच्या इकडं जे आहे ते नागपूर मार्केट जे आहे ते जवळ पडते, तर नागपूर मार्केटला हा माल जातो. तर तुम्ही साईज जे आहे ते तुम्ही बघू शकता किती बढिया साईज आहे. म्हणजे मीडियम साईज जे म्हणतात की एक्सपोर्ट क्वालिटीचा जो माल लागतो हा बघू शकता किती सुंदर प्रकारे जे आहे ते माल जे आहे ते सेट झालेला आहे. तुम्ही बघू शकता मालाची शायनिंग बघू शकता, मालाची क्वालिटी बघू शकता कशा पद्धतीने बघू शकता. हा संपूर्ण जेवढा प्लॉट दिसत आहे तुम्हाला तो पूर्ण प्लॉट हा काकडीचाच आहे. आणखी यांचा पंधरा एकराचा प्लॉट जे आहे तो काढल्याचा आहे, पण तो प्लॉट दूर आहे, त्या प्लॉटचा व्हिडिओ नंतर येईल. तर सध्या तुम्ही काकडीचा प्लॉट बघू शकता कशा पद्धतीने बघू शकता. इथे जे आहे ते trap लावलेलं आहे. तर इन्सेक्ट जे आहे ते किडे आपल्या ज्या काकडीच्या वेलाला जे आहे ते इजा पोचवतात, त्यामुळे जे आहे इथे trap लावलेला आहे. असे भरपूर trap आहे, सोलर trap सुद्धा लावलेली आहे इथं, पाण्याचे trap सुद्धा आहे, काही प्रकारे काही ठिकाणी सापळेसुद्धा लावलेले आहे. तर बघू शकता कशा प्रकारे किती मोठा प्लॉट आहे. बघू शकता इथे मजूरसुद्धा काम चालू आहे, म्हणजे इथे हार्वेस्टिंगचं जे काम आहे ते सुद्धा इथे चालू आहे. तर बघू शकता malching कशा पद्धतीने ते हातरले आहे. हा malching जे आहे ते तीस मायक्रॉनचा malching आहे, जेणेकरून लाँग लास्टिंग चालेल त्याकरिता. आणि बघू शकता या म्हणजे ह्याची बांधणी, येडूची बांधणी कशा पद्धतीने केली आहे ते बघा. या दोन ओळीतला जो अंतर आहे तो तब्बल पाच फुटाचं अंतर ठेवलेला आहे, मतलब रो टू रो डिस्टन्स. बघू शकता इथे हार्वेस्टिंग चालू आहे. तर कसा वाटला प्लॉट कमेंट करून सांगा आणि भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता हार्वेस्टिंग चालू आहे, इथं माल मोजण्याचं काम चालू आहे. तर भेटू.